नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यामध्ये आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. महायुतीमधील महत्त्वाचे पक्ष म्हणजे ajit pawar यांची राष्ट्रवादी, eknath shinde यांची शिवसेना आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपा. त्यामुळे भाजपा ही केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि निवडणुकीच्या पूर्वीच अनेक राजकीय भूकंपाचे हादरे बसायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, एकीकडे uddhav thackeray साथ सोडताना अनेकांनी त्यांच्यावर आरोप केलं. कधी म्हणतात की ठाकरेंनी Congress युती करायला नको होतं, तर कधी म्हणतात की uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यापासून आम्हाला भेटायला वेळ देत नव्हते, तर कधी म्हणतात की उद्धव ठाकरेंनी कधीच आम्हाला समजून घेतलं नाही, किंबहुना पक्षवाढीसाठी काम करायला आम्हाला संधीही दिली नाही. तर दुसरीकडे म्हणतात की ajit pawar जेव्हापासून अर्थमंत्री झाले तेव्हापासून आम्हाला निधीचा तुटवडा जाणवत होता, ते आम्हाला निधी देत नाहीत. हे सगळं होत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काही नवनवीन घडामोडी घडत आहेत, मित्रांनो, मागच्या तीन वर्षाखाली ज्या अजित पवारांवरती आरोप झाले तेच ajit pawar आता उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होऊन मुख्यमंत्री यांच्या म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहे. ज्या Congress च्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंवर आरोप केले ते सुद्धा आता भाजपामध्ये सहभागी झाले आहे. त्यामुळेच राजकीय आरोप करताना एकनाथ शिंदेचा गट नेहमी तोंडघाशी पडल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे पाहावयास गेलं तर कामापुरता मामा जशी म्हण आहे तशीच भारतीय जनता पार्टी सर्व पक्षांसोबत वागताना दिसत आहे. म्हणजेच तर काय, तर छोट्या मोठ्या घटक पक्षांना जवळ घ्यायचं आणि त्यांना संपवायचं. राजकारणामध्येच आपलाच बोलाबाल कसा राहील याकडे भारतीय जनता पार्टीचं लक्ष आहे. तर दुसरीकडे राज्याच्या निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पार्टीसोबत शिंदे गटालाही अनेक धक्के बसायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, सत्याचा आवाज कोणीही दाबू शकत नाही आणि तेही आता उघडपणे दिसून येत आहे. मित्रांनो, त्याचं झालं असं की भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील यांनी निकाला अगोदरच निकाल डिक्लेअर करून टाकला आहे की शिवसेना पक्ष नाव चिन्ह हे फक्त uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांचेच आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा पाटलांच्या या वक्तव्यामुळे eknath shinde गटामध्ये आता धावपळ होताना दिसून येत आहे, जणू त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. तर दुसरीकडे लोकसभा विधानसभा ज्या काही निवडणुका पार पडल्या, ज्यामध्ये ज्यांचे जास्त आमदार त्यांचेच मुख्यमंत्री होणार हे आधीपासून ठरलं असल्याचं सांगून ajit pawar आणि एकनाथ शिंदेना थांबवण्याची तयारी व संपूर्ण ताकद भाजपा आता लावताना दिसून येत आहे आणि हीच ताकद आता हळूहळू महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड होताना दिसून येत आहे.
ती म्हणजे जळगाव जिल्ह्यातील. मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत यामध्ये एकमेकांवर आरोप करत असतानाच यामध्ये अनेक मोठमोठे उलगडे बाहेर पडले आहेत, ज्यामध्ये ठाकरेंची साथ सोडताना केलेले आरोप कसे खोटे सिद्ध झाले हे जनतेला आता दिसून आलं आहे. जे ठाकरेंना म्हणतात की तुम्ही Congress सोबत गेलात, त्या सत्तेसाठीच भाजपाने आपली गमिनी कावा खेळत आणि पक्ष फोडून महाराष्ट्रामध्ये आपला पक्ष मोठा आहे असं दाखवून दिलं आहे. हे भाजपानेच नाही तर एकनाथ शिंदेच्या एका बड्या आमदारांनीही कबूल केलं आहे. जळगाव जिल्ह्यातील आमदार किशोर पाटील यांनी देवेंद्र फडणवीसवरच थेट आरोप केला आहे. शिंदे यांची शिवसेना कशी संपेल, शिंदे गट कसे संपेल याची तयारी भाजप करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. जे जे माझ्या विरोधात आहेत, जे जे माझे विरोधक आहेत त्यांना भाजपा आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, पुढील काळामध्ये माझ्याच विरोधात एकाने त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवायची. त्या ठिकाणी बोलताना किशोर पाटील पुढे म्हणाले की uddhav thackeray जे काही भाजपासोबत करत होते व वागत होते तेच खरे आहे, कारण की आज भारतीय जनता पार्टीला सर्वांना आपल्याला मुठीत करायचा प्रयत्न चालू आहे. जळगाव जिल्ह्यातील एकनाथ शिंदेचे विश्वासू समजले जाणारे आमदार किशोर पाटील यांनी देवेंद्र फडणवीस सोबतच भाजपावर आरोप केलं. आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवी दिशा देणारं वळण ठरणार आहे. त्यामुळे uddhav ठाकरेंची साथ सोडणारे आज भाजपासोबत जे विश्वासाने गेले आहेत त्यांना कुठेतरी फसवल्याची व त्यांच्यासोबत दगाफटका केल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आता कुठेतरी दिसून येत आहे. म्हणूनच आज भाजपाने पुन्हा एकदा फसवलं हे उघडपणे आता सिद्ध झालं आहे. आता शिंदेचे आमदार बोलतानाही तसे दिसत आहे आणि दुसरीकडे चंद्रकांत पाटलांनी सुद्धा शिवसेना कोणाची हे सांगून टाकून eknath shinde गटाची झोप उडवली आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.